Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथील शेतकरी गजानन एकनाथ महाजन यांनी केळीला मिळणाऱ्या अतिशय कमी भावामुळे संतापाच्या भरात स्वतःच्या हाताने उभे पीक जेसीबीने उद्ध्वस्त केले आहे. शासन आणि बाजार समितींच्या उदासीन धोरणाविरोधात हा शेतकऱ्याचा आक्रोशच म्हणावा लागेल. महाजन यांनी सांगितले की आम्ही दिवस रात्र मेहनत करून केळी तयार करतो, पण बाजारात भाव मिळत नाही, खर्चही निघत नाही, मग शेतात उभे पीक पाहून काय करायचे? या संतापातून त्यांनी थेट शेतीवरच जेसीबी फिरवत केळीची झाडे संपवण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी बघणारे कोणी नाही. सरकार केवळ घोषणा करते पण प्रत्यक्षात मदत मिळत नाही, असा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी केला आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव, तात्काळ आर्थिक मदत आणि स्थिर बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची मागणी आता आक्रमक पद्धतीने होत आहे. ग्रामीण भागात या घटनेमुळे शासनाविरोधात संतापाचा ज्वालामुखी पेटला आहे.
नमस्कार, आपण बघत आहात JBN Maharashtra news. आज चिंचखेडा तवा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव ह्या गावामध्ये असा काही प्रसंग आलेला आहे की आपल्यासोबत शेतकरी आहेत की आज अखंड केळीला माल लागत असताना सुद्धा त्यांनी अखंड 5 एकरामध्ये संपूर्ण केळी JCB लावून सनी आज सर्व उद्ध्वस्त करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
करण्याची वेळ आली आहे.
तर आज तेच आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. नमस्कार, आपलं नाव?
गजानन एकनाथ महाजन.
असा काय प्रसंग आला की आज आपण सर्व चांगल्या प्रकारे केळीला माल पण लागलेला आहे, चांगल्या प्रकारे फळं आहेत, पण तरी पण तुम्ही आज JCB लावून सर्व माल उद्ध्वस्त करण्याच्या वाटेवर निघालेत.
तुम्ही पाहू शकता माल किती सुंदरसा तयार झाला आहे आणि कुठल्याच प्रकारचा याला काही डॅमेज नसताना आणि भरभक्कम असा परिपक्व झालेला असताना सुद्धा या मालाला म्हणजे कवडीमोल म्हणजे मजुरीच्या दामात सुद्धा इथून काढायला व्यापारी तयार नाही आहे.
आजचा भाव बघितला तर काय भाव मिळतो तुम्हाला?
आजचा भाव बघितला तर काल 3 रुपयाने याला गाडी लागली होती. 3 रुपयाने गाडी लागून सुद्धा त्यांनी हा माल इथून म्हणजे काटू शकले नाही ते. आणि 3 रुपयात सुद्धा हा माल जर काटू शकत नाही आहे तर मग आता आपण विचार बी करू शकत नाही की आता त्यांना आपण भाव तरी द्या कसा. आणि त्याची वेळ अशी आली की याची मजुरीच शेतातून काढण्याची 10 रुपये, 10 ते 12 रुपये ते मागतात.
ओके.
आणि जवळपास ते या घडाचे वेटच्या अनुसार जर वजन म्हटलं, वजनाच्या अनुसार जर भाव पैसे म्हटले तर जवळपास 25-30 रुपये त्याचे होतात आणि 10 रुपये 15 रुपये त्यांनाच द्यायचे लागतात. म्हणजे आपल्याला त्या गाडीच्या मागे फिरायला सुद्धा, ते व्यापाऱ्याच्या मागे फिरायला सुद्धा आपल्याला पेट्रोलला पैसे करून टाकावे लागतात. आणि त्या मजुरांना सुद्धा कदाचित म्हणजे त्यांची मजुरी सुद्धा त्या मालाच्या भावापेक्षा जास्ती होते. म्हणून हा प्रसंग आमच्यावर आला इकडं.
आज तुम्ही ह्या केळी बागासाठी किती पैसा खर्च केलेला होता
जवळपास आम्ही या केळीबागासाठी 1000ला मला 1 लाख रुपये खर्च आला होता.
आणि 5 एकरामध्ये?
5 एकरामध्ये आम्हाला जवळपास 5-5.5 लाख रुपये खर्च या ठिकाणी आला आहे. जवळपास बियाण्याचा खर्च जर म्हटला तर 20 रुपयानं बियाणं जैनच्या कंपनीचं बियाणं लावलं होतं आणि त्याला फर्टिलायझर, पाणी, ठिबक, इरिगेशनची सोय आणि त्याला मोटारी म्हणजे कोणत्याच प्रकारच्या खर्चाला आतापर्यंत सुद्धा मला इथं 5 नाही पैशाचा बेनिफिट म्हणजे नफा त्याच्यातून निघालाच नाही, परंतु तोटा झाला वेळोवेळी. म्हणून हा प्रसंग आमच्यावर आला आहे आज. आणि हे सुद्धा आता घरून खर्च करून हा शेतातून आपल्याला हा म्हणजे घरच्या पैशानं हे सर्व आता हे परत लोटण्याचं काम सुद्धा इथून हा माल आणि हे केळी खाली शेत खाली करण्यासाठी घरून पैसा खर्च करायची वेळ आली आहे.
बरं, आज तुमच्यावर हा प्रसंग आलेला आहे. जर आज दुसरा शेतकरी असता, त्यांनी जर कर्ज घेऊन सनी असा बाग उभारला तर आज त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
आम्ही सुद्धा त्याच परिस्थितीत आहे, परंतु धीट उभं राहून सरकार कुठल्याच प्रकारची मदत या ठिकाणी देत नाही आहे आणि कुठल्याच प्रकारचा हमी भाव किंवा सुरक्षा केळीसाठी शेतकऱ्यांना नाही आहे. आणि हे सर्व म्हणजे असं हवेतच हे पीक आता जाण्याची वेळ आली आहे आणि असं जर चालत राहिलं तर शेतकरी म्हणजे हवालदिल होऊन शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारचा आता सहारा राहिला नाही आहे. आणि शेतकरी आता सहारा नसल्यामुळे हवालदिल होऊन तो म्हणजे कोणत्या मार्गावर जाईल याची आता भयानक शेतकऱ्यापुढे समस्या निर्माण झाली आणि तो कुठला निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा आणि खर्च करण्याची सुद्धा त्याच्यात घरच्या स्वतःच्या खर्चासाठी सुद्धा त्याच्याकडे काही राहिलं नाही.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.